आज आपण अगदी कमी साहित्यात तयार होणारं Snacks बनवणार आहोत, ते म्हणजे potato bites. साहित्य तर कमी लागतंच पण चवीलाही खूप अप्रतिम लागतं आणि हे तुम्ही बनवून फ्रीजमध्ये अगदी चार पाच दिवस स्टोअरही करून ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला जेव्हा बनवायचं असेल तर पटकन फ्राय करून तुम्ही सर्व करू शकता. चवीला एकदम अप्रतिम लागतं आणि अगदी कोणीही सहज बनवेल एवढं टेस्टी आणि सोपं असं हे Snacks आहे. साहित्य तर कमी लागतंच, मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी ही उत्तम पर्याय आहे आणि तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असं जाळीदार मस्त असं हे Snacks लागतं. कुठल्याही सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता याला. तर हे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे उकडलेले बटाटे. तर दोन मोठ्या आकाराचे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. चांगले बटाटे उकडले पाहिजेत. त्यानंतर याला आता आपल्याला किसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही पावभाजी स्मॅशर असतात त्याने स्मा चांगलं स्मॅश करून घेऊन घेऊ शकता. पण किसून घेतल्यामुळे काय होतं, त्यामध्ये कुठली जराही गुठळ्या वगैरे राहत नाही. त्यामुळे मी बटाटे किसून घेते. तर दोन्ही बटाटे व्यवस्थित आपल्याला किसून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल आणि पार्टी वगैरे असेल तर तुम्ही बनवून एक दोन दिवस फ्रीजरमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा पार्टी वगैरे असेल तेव्हा पटकन सर्व करू शकता. तर ही एक मस्त असं Snacks आहे. नेहमी नेहमी ते Snacks खाऊन जर कंटाळा आला असेल तर हे Snacks एकदा नक्की बनवून बघा. तर दोन्ही बटाटे इथे बघा मी उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर अगदी एक पिंच एवढा मी हिंग घालते, म्हणजे गॅसेचा वगैरे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपण हिंग घातलेला आहे. सोबतच अर्धा चमचा इथे मी चिली फ्लेक्स घालते आहे. नसेल तर ही लाल मिरची पावडर घातला तरी चालेल. चार लसणाच्या पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत. ताज्या लसणाच्या पाकळ्यांची चव खूप छान लागते यामध्ये. सोबतच दोन हिरव्या मिरच्या अगदी बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता मुलांसाठी जर तुम्ही करत असाल तर मग यामध्ये हिरवी मिरची न घालता लाल मिरची पावडर घालू शकता. चवीनुसार घातलं आहे मीठ आणि थोडी कोथिंबीर घालूया. आणि हे सर्व साहित्य आधी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ज्या यामध्ये मसाले वगैरे घातले आहेत ते बटाट्यामध्ये मस्त असे मिक्स झाले पाहिजेत. व्यवस्थित एकदम सॉफ्ट बटाटा उकडला आहे ना, त्यामुळे मस्त असं आपलं हे डो तयार होणार आहे. तर आता याला आपल्याला हे चिपचिपत लागतं, याला थोडं बाइंडिंगसाठी आपल्याला गरज आहे. यामध्ये आपण रवा किंवा मैदा वगैरे वापरणार नाही आहोत, आपण वापरणार आहोत तांदळाचं पीठ. तर इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेते आहे. तांदळाचं पीठ नसेल तर मग तुम्ही कॉर्नफ्लोअर दोन तीन चमचे घालू शकता, पण शक्यतो कॉर्नफ्लोअरपेक्षा तांदळाच्या पिठाने काय होतं, मस्त असं बाहेरून कुरकुरीत होतं Snacks आणि छान असं बाइंडिंग पण होतं. त्यामुळे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता तांदळाचं पीठ आधी आपण दोन चमचे घातलं आहे. तुम्हाला असं वाटतं आहे की बा चांगला डो घट्टसर होत नाही आहे, तर मग तुम्ही एखाद चमचा अजून घालू शकता. तर मला तरी दोन चमचे बरोबर वाटत आहे, त्यामुळे मी अजून घालणार नाही आहे. तर छान असं पीठ बघा मळून घेतलेलं आहे आपण, मस्त गोळा तयार झालेला आहे आपला बटाट्याच्या मिश्रणाचा. तर याला आता आपण ठेवूया साईडला. आणि आता आपण काय करायचं, एक बटर पेपर घ्यायचा आहे. बटर पेपरवरती आपण हा जो बटाट्याचा स्नॅ डो बनवून ठेवला होता तो घ्यायचा आहे. लाटणीला मी तेल लावून घेते आहे. बटर पेपरमुळे काय होतं, आपल्याला हे Snacks काढायला सोपं पडतं. किंवा मग तुम्ही प्लास्टिक शीट असेल तीही घेतला तरी चालेल. आणि याला आपल्याला ना शक्यतो चौकोनी आकार देण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण आपल्याला याचे ना चौकोनी पीसेस करायचे आणि एकदम पातळ नाही, थोडं जाडसरच हे Snacks असतं. potato bites तुम्ही बघितलं असेल, थोडे जाडसरच असतात, त्यामुळे मी थोडे जाडसर ठेवते. आणि याला चौकोनी आकार दिल्यामुळे काय होतं, आपलं कामही पटकन होतं. तर हाताच्या साहाय्याने तुम्ही चौकोनी आकार देण्याचा प्रयत्न करा. तर इथे बघा साधारण असं थोडासा हलकासा जरी चौकोनी आकार आला ना तरी बस झालं. आणि आपल्याला याच्या साईडचा आपण कॉर्नर काढून टाकू शकतो. आणि मस्त असं एकदम स्मूथ असं वरून लाटून झालेलं आहे आपलं. तेल लावून घ्या म्हणजे व्यवस्थित काटता कापता येतं. आता सुरीने जेव्हा तुम्ही कापाल तेव्हा सुरीला जर चिकटत असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ सुरीला लावून घ्या, म्हणजे Snacks चिकटणार नाही. किंवा तेलही लावलं तरी चालेल. तर मी थोडंसं ना हलकंसं हे बघा चिकटतं आहे, त्यामुळे मी थोडंसं तांदळाचं पीठ लावून घेते, म्हणजे Snacks इझिली कट होईल. किंवा तेल लावला तरी चालेल. तर बघा इझिली कट होतं आहे. आता हे जे साईडचं आहे पोर्शन आपण काढून टाकूया आणि त्याचं आपण परत डो बनवून पर आपण त्याचे चौकोनी पीसेस करून घेऊ शकतो. पण आपल्याला चौकोनी पीसेस हवेत, त्यामुळे मी साईडचं काढून घेते. आणि आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये चौकोनी तुम्ही छोटी मोठी साईज करू शकता. तर मी जसं मध्यम potato bites साईजचे भेटतात त्या साईजचे मी करते आहे, म्हणजे दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि चवीलाही छान लागतं हे Snacks. सॉस बरोबर वगैरे अप्रतिम लागतं. तर हे बघा या पद्धतीने आपण हे स्नॅक्सचे चौकोनी पीसेस करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आपल्याला, हे जे साईडचं आहे ते आपण परत लाटून त्याचं आपण चौकोनी तुकडे करून घेऊ शकतो. तर आता हे Snacks आपलं असं साईडचं जे आहे त्याला हलकंसं आपण जे आहे साईडने चौकोनी करण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे व्यवस्थित शेप एकसारखा दिसेल. कट करताना कसं होतं, थोडं थोडं असं मध्ये साईडला बाहेर येतं, तर त्याला चौकोनी शेप देण्याचा प्रयत्न करा. या पद्धतीने चिली फ्लेक्स वगैरे घातल्यामुळे काय होतं, दिसायलाही खूप सुंदर दिसतं आपलं Snacks.
बघ, एकदम इझिली बटर पेपरमुळे निघून येतं. चौकोनी शेप देण्याचा मी प्रयत्न करते आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, जे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता काय करायचं आपल्याला ना, थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याला या तांदळाच्या पिठामध्ये Snacks ला थोडंसं हलकंसं कोट करून घ्यायचं आहे, वरून लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा हे Snacks तळू तेव्हा ते तेलामध्ये सुटणार नाही आणि मस्त असं बाहेरून कुरकुरीत होईल. त्यामुळे जास्त ले पातळ वगैरे करायचं नाही, आपल्याला सुकंच पीठ लावून घ्यायचं आहे. तर या सर्व Snacks ना बघा मी सुकं पीठ व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता हे तुम्ही असेच फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. तर आता हे मला तळायचे आहे, त्यामुळे मी लगेच तळायला घेते. चांगलं तेल गरम असलं पाहिजे, तेलामध्ये मस्त असं हे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. अगदी एक साईडने व्यवस्थित कलर येईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. आणि गॅस आपल्याला ना एकदम मध्यमवरती ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती आपण दोन्ही साईडने मस्त असं थोडे लालसर होईपर्यंत तळून घेणार आहोत. मध्यम गॅसवरती तळल्यामुळे काय होतं, हे जे Snacks आहे आतपर्यंत व्यवस्थित तळलं जातं, बा कच्चं राहत नाही. तुम्ही जर गॅस फास्ट ठेवून तळायला गेलात तर मग आतून कच्चं राहील आणि मस्त खाण्यासाठी मजा येणार नाही. त्यामुळे एकदम लो फ्लेमवरती आपण हे तळून घेणार आहोत. तर हलकंसं बघा मस्त असं अगदी तेलामध्ये वगैरे अजिबात सुटलेलं नाही आहे. मस्त असं आपलं हे Snacks दिसतंय बघा, छान असा कलरही आलेला आहे. तर दोन्ही साईडने आपण व्यवस्थित असंच कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. याआधीही माझ्या चॅनलवरती Snacksची भरपूर रेसिपी आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. च्या माझ्या चॅनलवरती जाऊन Snacks हे रे टाईप केला तर Snacksचे वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यापर्यंत येतील, तर ते बघा आणि नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला रेसिपी कशा वाटतात. तर बघा दोन्ही साईडने मस्त असं हे आपलं Snacks फ्राय झालेलं आहे, मस्त असं कुरकुरीतही झालेलं आहे. पाऊस पडतोय आणि गरम गरम हे Snacks चहाबरोबर किंवा सॉसबरोबर खाण्यासाठी अप्रतिम लागतात. तर मी हे काढून घेते. गरमागरम आपलं हे Snacks मस्त दिसते बघा, तेवढंच चवीलाही अप्रतिम लागतं आणि अगदी सोपं आहे बनवायला. साहित्यही खूप कमी लागतं, म्हणजे साहित्य जर आपल्या घरामध्ये असतं त्याच साहित्यापासून आपण बनवलेलं आहे. तर बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. गरमागरम असं Snacks potato bites.